मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत एस ए मिशन शाळेत रॅली. मलोणी येथील एस ए मिशन खाजगी प्राथमिक शाळेत मराठी शाळेत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत शासनाच्या विविध योजनांची जनतेला माहिती व्हावी यासाठी मिशन शाळेच्या विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक प्रल्हाद राजभोज, शिक्षक वृंद यांनी सहभाग घेतला. यानंतर मलोणी ग्रामपंचायत येथे शासकीय योजनांचा लाभ सर्व समाज घटकांना व्हावा व त्यांचे जीवना जीवनमान उंचावले जावे यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी केला. त्यांचे ऑनलाईन प्रक्षेपण मलोणी ग्रामपंचायतमध्ये उपस्थितांना पाहता यावे यासाठी ग्रामसेवक नितीन पानपाटील यांनी व्यवस्था केली होती. प्रथम नितीन पानपाटील यांनी सर्वांचे शब्दसुमनांनी स्वागत केले. शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली. शासनाने या अभियानासाठी बक्षीस जाहीर केले म्हणून आपल्याला योजनेची अंमलबजावणी चांगल्या प्रकारे करणे आवश्यक आहे, यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन केले. यावेळी कैलास पवार, ग्रामपंचायत सदस्य, महिला, ग्रामस्थ, पालक, मिशन शाळेचे मुख्याध्यापक प्रल्हाद राजभोज, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मलोणीचे मुख्याध्यापक पांडुरंग पाटील, उपशिक्षक ललित बोरसे, शशिकला कुमावत, अंगणवाडी सेविका माधवी मोरे, प्रतिभा ईशी, आशा वर्कर्स, महिला, ग्रामस्थ उपस्थित होते. मसावत प्रतिनिधी पुलायन जाधव.